नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण गावाला आहोत. गावाला म्हणजे मित्रांनो, आपलं गाव कोकण आहे आणि कोकणात आपण आलो आपल्या गावाला महाडमध्ये. मित्रांनो, आपल्या गावचं नाव आहे दादली आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो एक रेसिपी असणार आहे. सकाळीच आपल्या मामाने आपल्याला चिंबोरा आणून दिले, तर पहिला आपण चिंबोरा बघून घेऊ. चला मित्रांनो, आपण चिंबोरा बघून घेऊ. हे बघा मित्रांनो, एकदम फ्रेश आहेत. सकाळीच आपल्या मामाने आणून दिले. आता यांचंच आपण कालवण बनवूया, ते पण आजीच्या हातचा. पहिला आपली आजी आपल्याला आता वाटण बनवून देते आहे. वाटण बनवतो ना आपण
हा वाटण कांद्या खोबऱ्याचा वाटण करतोय हा, कालवणासाठी.
कालवणासाठी. काय काय घेतलं वाटणात आपण?
हा, वाटणाला लसूण घेतली, कोथमीर, कांदा, खोबरा, बडीशाप, धना. काय.
तर मित्रांनो, आपण वाटण झालं की तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपलं वाटण झालेलं आहे पाट्यावर वाटून. आता आपण खेकडी साफ करायला घेऊ. खेकडी खूप डेंजर आहेत, सावकाश करा, खूप कडक आहेत ना नांगडे. पहिला मित्रांनो, आपण ते नांगडे असतात ना ते तोडून घ्यायचे.
नांगडा अजून घेता आहे का?
स्वच्छ केले आहेत मित्रांनो. आता मध्ये दोन तुकडे केले. दाखव इथे कसं आतमध्ये भरलेले आहेत ना हे. मित्रांनो, खेकडे एकदम भरलेले आहेत. असे हे करून सगळे आपण खेकडी स्वच्छ धुवून ठेवू. तर मित्रांनो बघू शकता की आपले खेकडे आहेत छानपैकी एकदम क्लीन करून घेतले आहेत. आजीने मस्तपैकी एकदम आपले खेकडे क्लीन करून घेतले. आता आपण रेसिपी बघूया. चला मित्रांनो, चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर चला सुरुवात करू. तर आता आपण काय करतो आता?
तेल ओततोय आपण.
हा, तर आपण जरा तेल टाकतो स्टार्टिंगमध्ये,
फोडणीला सांगा.
फोडणीसाठी तेल.
तेल टाकला, आता लसूण टाकते.
हा बस, परफेक्ट.
हा, लसूण टाकते.
तर खेकडे बघू शकता एकदम फ्रेश आहेत. तर मित्रांनो हे आपलं वाटण आहे. आता आजीने पाट्यावरती वाटण करून घेतले. गॅस बारीकच ठेवला ना आपण?
हम्म.
गॅस मित्रांनो स्लोच आहे ना आपण.
आता ही खेकडी शिजायला घेतली. लसणीची फोडणी दिली, तेल टाकला. आता खेकडी वगैरे लसणी तेलात. आता आपण हळद टाकायची, गरम मसाला, कांद्या खोबऱ्याचा लसणीचा वाटण वाटलेला आहे तो त्याच्यात टाकायचा खेकड्यामध्ये.
पहिला हळद टाकते ना,
हा, पहिले हळद टाकली, आता गरम मसाला टाकायचा. आता हा गरम मसाला, हा गरम मसाला टाकला. आता हा तिखट मसाला टाकतो. म्हणजे तिखट मसाला टाकला की त्याची छान छान चव येते.
आपल्या तिखटानुसार टाकायचा, जेवढा आपल्याला तिखट पाहिजे तेवढा.
हा, तेवढा. हा,
तर मित्रांनो मिक्स करून घेऊया.
आता सगळा मिक्स करायचा, चांगली तेलाची घट्ट वाफ येऊन द्यायची. आता हे वाटलेला वाटण टाकायचा, म्हणजे रश्श्याला खेकड्याच्या चांगली चव येते, सुंदर चव येते, अगदी खाऊसा वाटतो अगदी. आता एक तास शिजायला लागेल,
मित्रांनो आपण आपला सगळा वाटण टाकलेलं आहे. मस्तपैकी आपली घट्ट ग्रेव्ही झाली आहे मस्त खेकड्याची. थोडं आपण कालवण वाढण्यासाठी थोडं पाणी टाकलं, चांगल्यापैकी हलवून घेऊ. अर्धा एक तास लागेल ना आता.
अर्धा एक तास लागेल.
तर मित्रांनो अजून around forty to forty five minutes लागतील शिजायला.
मीठ टाकतोय, कोथमीर टाकतोय. हा रस्सा तयार झाला जेवाय करता.
मित्रांनो बघू शकता आपला खेकड्याचा कालवण मस्तपैकी तयार झालेला आहे. थोडं चवीनुसार मीठ आणि गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर टाकली आहे. तर मित्रांनो आपला कालवण रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एक एका तासामध्ये आपण रेडी केला आहे कालवण. हा मित्रांनो या जेवायला. म्हणजे व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच गावकडचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.